चला जाऊया आतमध्ये. हम्म, छान वाटतं ते हे. हॅलो, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता वाजले आहे सकाळचे आठ आणि आज मी लवकर उठले आहे आणि आज खूप छान व्हिडिओ होणार आहे आजचा. पूर्ण बघा आणि आवडलं तर लाईक करा, शेअर करा. तर आज कुछ आणि अजून खूप काही खास गोष्टी पण आहे, तुम्हाला मी दाखवणार आहे सगळ्या. तर चला मग. लाडो झोपेतनं उठली आहे बघ, लाडो ब्रश करतीये. दाखव लाडो, इकडे बघ. अरे वा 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 वा, गुड गर्ल गुड गर्ल. हां कीजी आ कर आ. तर इकडे मी लाडोसाठी मखाना फ्राय करतीये. थोडंसं तूप टाकलं आहे आणि थोडंसं मीठ टाकलं आहे. आज एका फ्रेंडनी मिठाई दिली आहे, कारण की तिला ना दोन मुली आहे आणि आत्ता तिला मुलगा आला आहे. तर इकडे बघा ना, अशी मिठाई देतात. मुलगा वगैरे झाला ना, काही फंक्शन असतं तर अशी मिठाई देतात. या साईडला बघा, रसगुल्ला. <laughs> लाडूला मँगो दिला, लाडू मँगो खाती. हे बघा, मावशी इकडे कपडे वाट टाकताय. लाडो, ते सॉक्स पायामध्ये घालायची, हातामध्ये नाही घालायची सॉक्स. ते काढ, ते काढ बाळा. लाडू झाली आहे रेडी. आम्ही चाललो आहे थोडंसं फिरायला. फार बोर होतोय घरामध्ये, मन नाही लागत आहे. तर थांबा. Wow, so beautiful. No, so beautiful नाही बोलू, मग काय बोलू? जय महाराष्ट्र. <laughs> इकडे मी झाली आहे रेडी. हे बघा, आणि हा लॉंग एक शर्ट होता माझा जुना आहे, हे बघा. तर हा मी घातला आहे. म्हटलं आता हा वापरून टाकावा, खूप दिवस झाले घातलाच नव्हता बऱ्याच दिवसापासून. म्हटलं आज जर ड्रेस नाव घालावा, आज काहीतरी नवीन घालावा. तर आता चाललो आहे. ला <laughs> नुसता पळवतो, कॅमेऱ्यापासून पळवतो हा सारखा साहिल माझा. मा मी चला, हात पकड लाडो. तर आम्ही निघालो आहे. हे बघा, पकडो हात, पकडो हात, पकडो. हा आमच्या पुढे पळती वरती. चल, तर आता आम्ही चाललो आहे वरती. साहिलला शूज घ्यायचे आहेत. घेऊया साहिल शूज खादीमध्ये. चला, साहिलला बोलले मी अशा टाईपमध्ये घे. कोणते पसंत केले हे असे?
मला नाही आवडत साहिल असे वगैरे. घाल. मला असे आवडतात आणि हा घेतोय असे. हे बघ, हम्म, छान वाटतं ते हे. चल ना इकडे ना, इकडे ना. हे बघा, साहिल पसंत करतोय तिकडे. थोडा आगे है ना, टाईट हो रहा है आगे.
टाइट हो रहा है.
बर्गर खात नाही म्हणून साहिलला मसाला डोसा घेतला आम्ही इथे. तर आज आलो आहे आम्ही बाहेर खूप दिवसांनी. म्हटलं आता फार मन नाही लागत आहे घरात. आणि आम्ही आलो तेव्हा बाहेर आलो, पंधरा दिवस झाले बाहेर आलोच नाही. आज आलो आहे हे बघा. आणि ऑर्डर दिली आहे. मी बर्गर घेतला आणि साहिलला आवडत नाही बर्गर, त्याच्यामुळे साहिलला अं, मसाला डोसा ऑर्डर केला आहे. तर मग ऑर्डर बघू कसं आहे. अरे वा, छान आहे. सांबार आहे, चटणी आहे. किती गर्दी बघा बर्गरसाठी. तर ही आली आहे माझी ऑर्डर. हे बघा, बर्गर आहे आणि फ्रेंच फ्राईज आहे, कॉफी आहे आणि ही साहिलला कोल्ड्रिंक. तर लाडोने जिद्द केली, लाडोला बसवलं आहे कारमध्ये आणि लाडो आता फिरणार आहे. लाडो, मी पण बसू का तुझ्या शेजारी? बसू का मी पण? हां, आले आले आले, बाय. <laughs> हे बघा, लाडो आली हा तिकडनं आले. हम्म. स्पेन्सरमध्ये आलोय आम्ही. इथे थोडंसं झाडू वगैरे शॉपिंग केली आहे आणि ट्रॉली साहिल पुढे घेऊन गेला आहे. तर हे बघा लाडूची मस्ती. लाडू नको बेटा, नको तू. शर्टवर शर्टपेक्षा आहे ना अं, मला असं वाटतं की मला ड्रेसेस छान दिसतात. तर मला कमेंट करून सांगा की ड्रेस छान दिसतो का हा लुक छान दिसतो, मला नक्की सांगा कमेंट करून. टोमॅटो घेऊया. भुट्टा बघा कसा आहे इकडे.
एवढी गरमी आहे. आलो आम्ही आता घरी. पटकन जाणार, ए सी लावणार, पहिले ए सीत बसणार. फार गरमी, बापरे. आणि त्यात लाडूला उचलून चालावं लागलं. घरी आलो आणि लाडू लागत लागली आहे झोपायला, कारण कारण की ती थकली आहे ना. मग म्हटलं पटापट आहे ना थोडंसं उपमा बनवूया, तुम्हाला दाखवते लाडूसाठी. हे बघा, तर हे बघा, खूप सिंपल असा उपमा मी लाडूसाठी बनवला आहे आणि थोडा लिक्विडमध्ये बनवला आहे, कारण की लाडू एकदम घट नाही खात अजून पण तिला. बघा शिरा आणला आणि हिला जबरदस्ती झोपेत <laughs> उठवलं आणि म्हटलं चला पटापट खा आणि झोप हा बाळा, चल. तर हा आहे याच व्हिडिओमध्ये हा माझा दुसरा दिवस. तर काल आम्ही गेलो होतो, तो मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. तर काल आम्ही वरती गेलो ना तिथे मॉलमध्ये, तिथे ना असं काश्मीरला जसं असतं ना तसं ते डेकोरेशन केलेलं आहे. तर आम्ही बाहेरनंच बघितलं, तर म्हटलं आज आपण साहिलला म्हटलं आज आपण जाऊया आणि थोडंसं बघून येऊया काय आहे काय नाही. आणि मला असं नवीन काय असेल तर बघायला मज्जा वाटते. तर साहिलला बोलले आपण जाऊया, तर चला मग तुम्ही पण काश्मीर फिरून येऊया आपण, कसे बघूया. <laughs> तर आता मी रेडी होते, लाडू रेडी झाली आहे, लाडूला मस्त ड्रेस घातला आहे, तुम्हाला मी दाखवते. ठीक आहे, चला. ही बघा माझी सुंदरी, विश्वसुंदरी का नाही बरं लाडू माझी. हां <laughs> रेडी होतीये. सगळ्यात पहिले मी लाडूला आंघोळ घातली, म्हटलं मी नंतर ना आवरते, पण ना ते कपडे वगैरे खराब होतात. मग आता चला आपण जाऊया. ठीक आहे, अचानक काश्मीर. <laughs> माझा थंबनेल काय होता, अचानक जाऊन निघाले काश्मीरला, सगळ्यांनी क्लिक केलं असं ना. असं काय झालं की आणि तर ताई डायरेक्ट काश्मीरला जाऊन पोहोचल्या. <laughs> तर चला मग जाऊया. तर हे बघा मी झाली आहे रेडी, बघितलं का. आणि मी घातला आहे एक छानपैकी ड्रेस आणि मला ड्रेसच छान दिसतं, मला असं वाटतं. काल मी शर्ट घातला होता आणि जीन्स घातली होती, मला ते <laughs> कसं तरीच व्हायला लागलं सगळ्या रस्त्याने, म्हणजे जास्त आवडत नाही मला. असं कसं मराठी मुलगी कशी अशी सुंदरशी ड्रेसमध्ये छान दिसते, बरोबर आहे का नाही? नाही तर मग साडीमध्ये. माझ्या आईला तर अजिबात आवडत नाही जीन्स घातली का, म्हणते काय ते उंटावानी दिसते. <laughs> लय शिवाय देते तोंडावर आई मला. आणि असं ड्रेस वगैरे घातलं ना एक ते असं सुंदर आणि सोबर वाटतं ड्रेस त्याच्या. तर आता आम्ही निघालो आहे आणि आज माझा साहिल फार छान दिसतोय, खरं बघायचं का?
Yeah.
हे बघा मस्त बूट बीट एकदम छान दिसतोय का नाही? मग चला, आता आम्ही पोहोचलो आहे, चला जाऊया आपण. तर आता आम्ही आलो आहे स्नो पार्कमध्ये जाणार आहे. आता बघूया आतमध्ये काय आहे, मलाही माहित नाही, मी पहिल्यांदा आले आहे. चला तर आता इथे आम्ही तिकीट घेतले आहे आणि आता आम्ही चाललो आहे आतमध्ये.
कसे आहे आतमध्ये? तिथे ड्रेस घ्यायचा आहे वाटतं. हो, आपके पास देना है ये. आम्ही रेडी झालो आहे. आता मी vlog कसं बनवणार हे हातात घातलं आहे. हे शूज दिले आहे त्यांनी. चला जाऊया. आणि लाडूला अलाउड नाही आहे. मा माझ्या मैत्रिणीकडे लाडू लाडूला ठेवलं मी, कारण तिला मी भेटले नाही आता ना. तर मैत्रीण बोलली की लहान मुलांना अलाउड नाही तीन वर्षाच्या. तर मग लाडूला तिला ती म्हणले ठेवून जा माझ्याकडं, मी सांभाळते. आणि मग लाडूचं जेवण वगैरे झालं होतं, ती झोपली लाडू. मग मग साहिल आणि मी आले बघा. चला बुटं घालते बाया, बघूया आतमध्ये काय आहे ते. चला काश्मीरला आलो, काश्मीरला आम्ही आलोय. हो. अरे होय को कसली थंडी आहे. इथे या ठिकाणी ना खूपच मोठा म्युझिक लावलेला आहे, त्यामुळे ना मी प्रत्येक म्युझिकचा आवाज कमी केला आहे, कारण की यूट्यूबला आहे ना कॉपीराईट मारलं जातं. त्याच्यामुळे ना मी म्युझिकचा आवाज कमी केलेला आहे. तरी पण तुम्ही बघा, तुम्हाला छान वाटेल बघायला. चला मग.
मी वरती चालले, वरती साहिल माझा व्हिडिओ बनवल. थांब रे एक मिनिट, बघू आपण काय करताय. जायचं हा, ते बघा साहिल चाललं बघा, बाहेर चाललं तो.
इथे खूप एन्जॉय करण्यासारखं होतं. खूप छान म्युझिक पण लावलेलं आहे. पण यूट्यूबची एक अशी सिस्टीम आहे ना, आपण जर म्युझिक लावलं ना बॅकग्राऊंडला काही पण, तर यूट्यूब त्याला कॉपीराईट मारलं जातं. त्याच्यामुळे मला प्रत्येकाचा आवाज कमी करावा लागला. आणि मग बघा आता पुढे.
एकटी डान्स करते, लोक म्हणतील बाई एकटी डान्स करते. मी नाही घाबरत.
चल जाऊया. चालता ना या बुटाने. तर आता निघालो आहे चेंज वगैरे करून आम्ही इथून. पण आम्ही वीस मिनिटातच निघालो. फार थंडी आहे, सहनच व्हायना, माझ्या पायाला त्रास व्हायला लागला, त्याच्यामुळे आम्ही निघालो लगेच. हां, फर्स्ट फ्लोअरला चल बरं, फर्स्ट फ्लोअरला. इथे बघा, आम्ही आलोय फर्स्ट फ्लोअरला. पूर्ण कपड्याचे आहे मॉलमध्ये फर्स्ट फ्लोअर. ये ना इकडे बघूया. इथे मी बघते असे सेट मला घ्यायचे, कोड सेट म्हणतात याला. आता नवीनच आले आहेत, तर म्हण चला म्हटलं मला आवडतं, एखादा घेऊया. आता आम्ही निघालो आहे घरी. तर जस्ट आत्ता आम्ही पोहोचलो आहे घरी आणि आता वाजले आहे रात्रीचे दहा आणि फार थकलो आहे आम्ही. तिला झोपून आलेली आहे आणि आता मी पण झोपते. Bye bye. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि धपाधप धपाधप शेअर करा. <laughs> बाय.